पाच राजे महमार्गी गोदायचे रासता पूर्वसता सर्वतता राजगुरू दाता मालक राजगुरू गाढ औषध मार्केटी पाच जळची माझी तळची माझी पुनिया मार्गी राजगुरू. त्याचप्रमाणे थरता गाडी थरता निवड थरता पोलीस थरता विनाम थरता चौकट थरता वशी. आज त्याचप्रमाणे अनिल पुरस्कार घरची पाच राजगुरू. आज माझ्या बाबा आपला श्रावणी सोमवारच्या निमित्त आपला अनिल कोरसकर आणि भाऊ आपल्या तुझ्या भेटीला आले आणि तसं तुला आपला धन्या नारळ मान्य करून घे आणि सर्व संभाका अवघागडा मुला माणसा केल्याकरता धंद्या परत एका पाच वागा करून करता आणि विघ्न दूर करून रखवाली पोटाने बराच माझ्या बाबा. आणि मर्दा बाई पांढरी माझ्या तुझी पाच राजगुरू महमार्गी गोदायचे रासता पूर्वसता सर्वतता राजगुरू दाता मालक राजगुरू गाडा स्वतः औषध मार्केटी पाच जळची माझी तळची माझी पुनिया मार्गी राजगुरू. त्याचप्रमाणे थरता गाडी थरता नियोजी थरता कोणी थरता वशी. त्याचप्रमाणे माझ्या बाबा धनाजी ताम्हणकर याच्या घरची पाच राजी करून आज तुझ्या आपल्या धनाजी ताम्हणकर तुझ्या आपल्या भेटीला आलाय आणि तसा तुला आपला धनात नारळ ठेवलाय मान्य करून घे आणि सर्व संभाका अवघागडा मुला माणसा केल्याकरता धंदा अपराध रखवाली पोटाने बरंच माझ्या बाबा. आणि म्हणून बाबा झाल्या मर्दा बाई जमीन होतं ना बाबा झाल्या मर्दा बाई पांढरी माझी तुझी पाच राजी मार्गी गोदाचे रासता पूर्वसता सर्वसता राजगुरू दाता मालक राजगुरू गाढ मार्केटी पाच जळची माझी चळची माझी पुनिया मार्गी राजगुरू. त्याचप्रमाणे माझ्या बाबा थरता गाडी थरता थरता कुणी थरता वची. आज माझ्या बाबा जनार्दन पाटील या घरची पाच राजगुरू. त्याचप्रमाणे जनार्दन पाटील तुला आपला धन्यात बऱ्याच अडवला आहे हा मान्य करून घे आणि सर्व संभाका अवघागडा मुला माणसं केल्याकरता धंद्या परत एका दिवशी घेऊन पाच वाघा जाऊ लावून सरपंच बिडी घालून आली विघ्न दूर करून रखवाली पोटाने बरं.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. थोडंसं चढावं लागलं आहे, दम लागतो आहे. बरेच दिवसांनी पण आपला व्हिडिओ होतो आहे. थोडीशी तब्येत बिघडली होती मुंबईवरून आल्याच्या नंतर. तर आज श्रावणी सोमवार आहे. श्री स्वयंभू कोळंबेश्वर मंदिरकडे चाललो आहे दर्शनाला आणि मंदिरामध्ये बघू काय कार्यक्रम वगैरे आहेत की नाही ते पण तुम्हाला बघायला मिळतीलच. आज माझा भाऊ पण आला माझ्या जोडीला बरेच दिवसांनी. बघ हाय तरी कर.
हाय.
हा.
हाय ना.
तर म्हटलं चला एक छानसा एक व्हिडिओ पण बनवूया. आणि आज थोडीफार तब्येत पण थोडीशी माझी आज ठीक वाटते.
ठीक वाटते म्हणून जातो.
म्हणून म्हटलं चला जाऊया, देवाचं जाऊन दर्शन आपण घेऊन येऊया आणि बघू आता आपण तिथे ते गेल्याच्या नंतरच आपल्याला माहिती पडेल.
घेऊन येऊया.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज तर बघायला गेला तर ढगाळ वातावरण हे इकडे कायमचं आहे, त्यामुळे व्हिडिओ किती क्लिअर येईल हे सांगता येत नाही, कारण पावसाचे दिवस आहेत. पण मागचा जर परिसर, मागचा निसर्ग जर तुम्ही बघाल तर खुश होऊन जाल तुम्ही, कारण निसर्गाने नटलेलं हे आपलं कोकणच आहे. कारण निसर्गावरती प्रेम करणारा प्रत्येक माणूस आहे, त्यामुळे निसर्गावरती व्हिडिओ जे होतात ते सुद्धा खूप छान होतात, लोकांना आवडतात. त्यामुळे सर्वांच्या मनापासून मी आभार पण मानतो आणि असंच जे प्रेम आहे असंच प्रेम कायम स्वरूपी तुमचं राहू देत. तर चला मित्रांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू आता आपण पुढे गेल्याच्या नंतर मंदिरामध्ये चाललो आहे. आता आमचं हे स्वयंभू कोळंबेश्वर मंदिर आहे आणि आता बरीचशी मंडळी आता सकाळपासून तर जाऊन आलेच. आम्हाला थोडा तब्येत ठीक नसल्यामुळे थोडा वेळ झाला उठायला पण, आणि तब्येत म्हटलं आधी बघूया कशी काय आहे आणि नंतर मंदिराकडे जायचं. आणि आता आम्ही निघून आलेलो आहे मंदिराकडे आणि बघू आता पुढे व्हिडिओ कसं चालू करू आणि नक्की व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा.
अरे काय होतं जरा, म्हणजे पाणी आणि डाळ अशी मिडियम असली ना, पाच बटाटे उडवली तेवढा मसाला
हे आमच्या मित्रांनो स्वयंभू कोळंबेश्वर मंदिर.
भाताची गरज
सोमवार तिथे नेहमीच गर्दी असते.
नाही. याला जवळजवळ आहे ना तेवढ्या डाळी अर्धा लिटर पाऊण.
आमचे पाटील आहेत, पाटील परशुराम पाटेकर, पुरुषोत्तम पाटेकर हे आमचे पाटील आहेत. तिकडे आमचे बंधुराज आहेत, तिकडे वहिनी आहे आणि तिकडून येतात कृष्णा पाटेकर. बरीचशी मंडळी इथून येऊन गेले आता, परंतु एक संध्याकाळपर्यंत इथे गर्दी असते. आता काय मधू मुंबईवरून झाला वाटतं, मुंबईवरून झाला, मुंबईवरून झालाय ना आता. ठीक आहे. आता हे गणपतीसाठीच आहे मला वाटतं, गणपतीनंतर जाणार. हे आमचे पाटील, तात्या पाटील, झिमाजी पाटेकर.
बाबा धन्य मारदा बाई पांढरी माझी अशी गांगोपुरा विठ्ठला देवी चिंता देवी रास सता पूर्व सता सर्व सता राजगुरु दाता मालक राजगुरु म्हारकी दीपा दर्शी माझी थळकी माझी खुनिया माझी राजगुरु.
होय ना दादा.
त्याचप्रमाणे आजा पडला जेव्हा पडला थरता गाडी थरता नाही थरता कोणी थरता वेळ थरता चौक थरता वचिक. त्याचप्रमाणे माझ्या बाबा शिवराम पाटेकरच्या घरची पाच राजगुरु. आज माझ्या बाबा श्रावणी सोमवाराच्या निमित्तानं आपल्या शिवराम पाटेकर तुझ्या आपल्या मंदिरात भेटीला आला. तसंच तुला आपला धन्यात नारळ ठेवलाय, मान्य करून घे आणि सर्व संबाका अवघ्या गाड्या मुला माणसात केल्या करता धंद्या करत एकाच पाचाचं पंजी करून तू आगा जाऊ लावून सरपात भेटी आली विघ्न दूर करून रखवाली फुटाणे बराच माझ्या बाबा.
चुप रे.
बाबा.
आमचे नाना पाटेकर खूप मोठे दुकानवाले आहेत, तरी सुद्धा बघा देवळाच्या कामासाठी झाडू हातात घेतले. एक नंबर दुकान आमच्या कोळंब गावामध्ये यांचं आहे, तरी सुद्धा हे कामं देवळाची कामं म्हटलं तर तिथे काही नाही, पाहिजे तशी कामं करणार. मग साफसफाई असू देत, आजूबाजूचं रान असू देत, सर्व हे बघा देवळामध्ये सर्व कचरा वगैरे काढणार. हे आमचे नाना पाटेकर.
हा त्यांचा कुत्रा कायम संगाती असणारा.
का निघाला?
दादा, घ्या थोडं तुम्ही. या या भैया बाबू, ज्यांचे केशव दादा, ज्यांची नारळ आहे ना, त्यांना एक एक वाटी परत करून टाक. हा.
तुळशीच्या पाटावरी पार्वती साडी तुझी हाय, पार्वती साडी तुझी हाय.
दादा, घ्या थोडं तुम्ही. या या भैया बाबू, ज्यांचे केशव दादा, ज्यांची नारळ आहे ना, त्यांना एक एक वाटी परत करून टाक. हा.
आरती भजन मेळा हाय, आरती भजन मेळा हाय.
घ्या होतं घ्या पप्पा, लागून घ्या दादाला. नको नको. दिलेला आहे.
सोन्याची दोरा कालीची रुपयाची लंका, सोन्याची दोरा कालीची रुपयाची लंका.
बंधू भरल्या गंगा, पाऊस पडत बंधू भरल्या गंगा, पाऊस पडत बंधू भरल्या गंगा, पाऊस पडत बंधू भरल्या गंगा.
दोन बांधलेले आहेत ना, दोन गाड्या ना
गंगा भरल्या बंधू चौकशी करा.
दोन
रंगेले बरकेला देवा येतील केव्हा, रंगेले बरकेला देवा येतील केव्हा.
म्हणजे तुम्ही चौघ व्हा खाली
कसली करा आई सांगावी मला, कसली करा आई सांगावी मला.
आणि दोघं जावा तुम्ही, दोघं
सोन्याची दर जानकी रुपयाची लंका, सोन्याची दर जानकी रुपयाची लंका.
दुसरी गाडी आली ना,
पाऊस पडत बंधू भरल्या गंगा, पाऊस पडत बंधू भरल्या गंगा, पाऊस पडत बंधू भरल्या गंगा.
कशावर गेले?
गंगा भरल्या बंधू चौकशी करा, गंगा भरल्या बंधू चौकशी करा.
जाईच्या फुलावर बहिणी उतरीन तुला, जाईच्या फुलावर बहिणी उतरीन तुला,
जाईच्या फुलावर बहिणी उतरील तुला, जाईच्या फुलावर बहिणी उतरील तुला.
तरी किती वाजता संध्याकाळी?
संध्याकाळी त्या तालुक्यात
कीर्तन आहे काय देवाची रूम करायची आहे ना आणखी आज सोमवार. पिंट्या भाई आणि हरीचा पोरगा आणि करंजीचा एक होता आणि संजय पोरगा जरा जरा आलाय देवाचं काम. लादी काय नंतर घालीन, म्हणजे एक अजून 5-6 दिवसात घालीन. जरा प्लास्टर काम काय 5-6 दिवस पाणी पडायला मीटिंगला.
मीटिंगला जाऊ नका. थोडं थोडं प्या, लागलं का पाणी?
देवाचं नाव कोळपेश्वर
नाही बस. हा, ते एकाने एक गोळी दिलं.
गेला पोशाकाई.
काय एक केलं सोलर पॅनल केला. एक शेतात असतं ना, ते ऑनलाईन केलं, ते मला 5 होय केलं. 1.5 लाखाचं पॅनल ना ते.
हा, 1 लाख 1.5 लाख बरं आहे.
येतो मी संध्याकाळी येतो. बाकी सगळ्यांना माहिती आहे ना,
माहिती नाही, त्यातला तरी एक जणांना माहिती ते.
सांगतो ना. त्यांना पोलीस पोलीस लागेल ना.
काय होतं, संध्याकाळचं टायमिंग फिरायला जायचं, तो संध्याकाळी आम्ही जातो ना. हो बारके बुवा, तुम्हाला आमंत्रण.
मग आज कुठं आहे? आज कुठं फिरता सप्ताह काय?
काय कळलं काय? हा, 5 दिवस.
किती दिवस?
पहिलं ह्याच्यात झालं, वैभवला दत्त मंदिरला. 2 नंबरला मुरा परवा झालं, काल परवा झालं, परवा परवा झालं, आज चालू आहे, उद्या इथे आणि मग याला
आता फेरी टाकणार.
ते पाणी नाही, वरचं पाणी नाही.
मला तो एक घर घेतलं तिथे,
घेतलं घरातलं ना.
दिवाळी चालू झालं.
झालं
हा हा दादा, केलं 11-10 ला केलंय दादा.
किती
हा,
किती काय
घर आहे मोठं, पण ते अर्ध झालेलं आहे ना. जाऊ दे, लाखभर रुपये कुठले बाद झाले. काय दादा,
होय, भिंताचं काम कसलं झालं? किती काय किती किती सिस्टम आहे?
सिस्टम कशी आहे सांगू तुम्हाला.
वरचं लोखंड आहे सगळं.
वरचं लोखंडी दोन पाती बांधायचं
हा,
आणि जरा त्यांना एक 12 बाय 3ची एक गॅलरी करून द्यायची आहे. आणि आपण जे बाग लेवलच्या वरती 5 फूट दाखवून
12 नाही, 3.
आणि विंडो स्लायडिंग करून द्यायची आहे. त्यांचं जुनं लाकूड ते सगळं मागितलं त्यांना, तेवढं त्यांनी लागेल ती वापरायची.
चांगला आहे.
बाकी लाद्या बिद्या घेऊन द्या, लागलं मग तुझा लाद्या वगैरे घातलेल्या आहेत ना त्यांनी.
लागली काय आहे?
लादी नाही, फक्त जे असं वर होईल ना ते प्लास्टर करून द्यायचं.
मोठं घर मोठं आहे ते.
मोठं आहे पण लाकूड आलं ना आपल्याकडं, त्या व्यापाऱ्याला दिलं तर काहीतरी एक खर्च भागल.
लाकूड आलं हो, लाकडी आहे.
पाटील.
अंतरला माऊळा सरपण वाघ कावळा अंतरला माऊळा कावळा अंतरला माऊळा सरपण वाघ कावळा अंतरला माऊळा. काठी गेला काठी गेला. काठी गेला काठी गेला. काठी गेला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा मी व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.